पासूनच सगळे मतदार मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले. निश्चित मतदानाच्या बाबतीमध्ये सगळे लोक चांगला प्रतिसाद देत आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून जे काही कामं केंद्र असेल, राज्य सरकार असेल, हे मतदारसंघामध्ये झाले याचा विचार करता चांगला प्रतिसाद महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेबांना मिळेल असे मला खात्री वाटते. आणि सर्वच पक्ष आता भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे पक्ष आणि जे काही आमचे स्थानिक गट आहेत, जे काही मित्रपक्ष आहेत, सगळेच लोक एका बाजूने आहे. तर निश्चितपणाने मतदार त्याचा विचार करून जास्तीत जास्त मतदान लोखंडे साहेबांना करतील अशी अपेक्षा आहे.
आता राजकीय समीकरणं बदललेली आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आज काय बदल दिसतो, काय टफ वाटते का निवडणूक?
आता प्रत्येक निवडणूक वेगळी असते, लोकसभेची असो, प-, ग्रामपंचायतची असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याच्यामुळं ज्या त्या निवडणुकीचे चॅलेंजेस आहेत ते पण आता त्या सगळ्या गोष्टी मात करून महायुतीचा विजय होईल असं वाटतं.
मागील तीन टप्प्यामध्ये मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे, आता चौथा टप्पा सुरू आहे. काय एकंदरीत मतदारांना आवाहन करणार?
अ, मतदानाची टक्केवारी मला तरी वाटतं ह्या फेजमध्ये चांगली राहील, कारण आपण पाहतोय की एवढी उष्णता त्या ठिकाणी नाही आहे. दोन चार दिवस सलग पाऊस झाल्यामुळं कारणामुळं लोक बाहेर पडायला अडचण येत होती, ते काही राहणार नाही. आणि सकाळपासूनच चांगला प्रतिसाद आहे. आतापर्यंत बहुतांशी ठिकाणी एक तीस चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. अजून एक वीस ते पंचवीस टक्के मतदान होईल असं वाटतं.